स्वागत करीत आहे पाहूया नमस्कार जनचक्र न्यूज चॅनल सामान्य जनतेचा आवाज काल रविवारी पेन प्रायव्हेट हायस्कूल येथील कॉन्फरन्स हॉलमध्ये जनचक्र साप्ताहिक व जनचक्र न्यूज चॅनलचे उद्घाटन म्हणजेच अनावरण सोहळा तसेच चॅनलचा वर्धापन दिन साजरा करण्यात आला ॲडव्होकेट श्री मंगेश नेणे ने, डॉक्टर नीता कदम श्री संतोष पाटील सौ विभारी काको यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले मुख्य संपादक श्री दिनेश मात्रे यांनी सरस्वती पूजन केले सर्व चॅनलच्या उपकरणाचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली मान्यवरांचे स्वागत व सत्कार जनचक्र न्यूज टीमने केले एकच बातमी सगळ्या वृत्तपत्रात सारखी दाखवली जाते काहीतरी वेगळे पण पाहिजे असे ॲडव्होकेट श्री मंगेश नेणे ने यांनी भाषणात सांगितले तसेच जनसामान्य जनतेची व्यथा तसेच मुलाखती पाहण्यास आनंद वाटेल व वा सामान्य जनतेचा सा आवाज शासन दरबारी पोचवाल ही अपेक्षा असे श्री संतोष पाटील यांनी सांगितले त्यानंतर जनचक्राचे ओळखपत्र मान्यवांच्या हस्ते प्रदान करण्यात आले कुमारी आदिती पाटील जनचक्र न्यूज अँकर श्री सचिन राजे शिर्के जनचक्र उपसंपादक श्री भरत साळवी जनचक्र उपसंपादक श्री दीपक संसारे पेण शहर प्रतिनिधी यांना प्रदान करण्यात आली जनसामान्याचा आवाज आम्ही जनचक्राची न्यूज टीम नक्की शासनापर्यंत पोचवेल जनसामान्यांना न्याय देण्याचे आमचे कर्तव्य आम्ही विसरणार नाही ना असे जनचक्राचे मुख्य संपादक श्री दिनेश रामचंद्र म्हात्रे यांनी सांगितले या कार्यक्रमाच्या प्रसंगी सुप्रसिद्ध गायक डॉक्टर्स कायदेशीर तज्ज्ञ समाजसेविका असे मान्यवर उपस्थित होते याप्रसंगी प्रामुख्याने श्री अनिल दरेकर श्री विजय पाटील सर डॉक्टर मनोज जोशी श्री अशोक जैन सौ अधिक गीता पाटील सौ अनुश्री देव सौ स्वाती गांधी सौ प्राजक्ता मधने सौ निकिता विशाल पाटील श्री प्रमोद म्हात्रे सर सौ नेहा म्हात्रे सौ विभारी जोशी श्री राकेश पाटील श्री बल्लाल परिवार उपस्थित होते धन्यवाद गोष्ट अशी आहे की आज जनचक्र वार्ता या सात झालं आले होते आणि त्याने संकल्पना मांडली की आपल्या जनचक्र चॅनल आणि साप्ताहिक सात्ताह्या सुरू करायचं शुभेच्छा दिल्या काही एवढं ते की हे सुरू करताना कि आज आपल्याकडे व्यवस्थित चाललेले आहेत त्यांच्याबद्दल काही वाईट बोलण्यासारखं काही नाही पण काहीतरी आपल्याकडून वेगळं तर बातम्या ज्या कारण त्या सगळ्यांनाच माहिती असतात हल्ली तर काय आपण प्रिंट मीडिया आहे पण ऑलरेडी आपल्याला आता जरी तरी सुनीलजी दोन मिनिटात न्यूज दहा मिनिटात प्रसारित होते न्यूज हा पार्ट नाही पण काही उद्बोधक जसं मग म्हणाल की आपल्या या प्रोजेक्ट बद्दलची माहिती अशा बऱ्याच गोष्टी आपल्या पेंडमध्ये आहेत ज्या आपल्याला माहिती नाही सांगल्या त्यातून आपल्या आपल्याला काही गोष्टी शिकण्यासारख्या पुन्हा एकदा सरांना या जनरेश आता साप्ताहिकासाठी शुभेच्छा देतो सांगतो धन्यवाद